नाही, मुद्दा हा आहे की नेमकी घटना काय झाली आहे ही माहिती माध्यमांनी अतिशय व्यवस्थित प्रमाण माहिती घ्यावी. माध्यमांच्या प्रतिनिधीला सुद्धा त्या ठिकाणी मारहाण झाली. रात्री त्यांची गाडी फोडून त्यांना मारहाण केली, ती ती सुद्धा कुणी केली आहे याबाबतही आपण माहिती घ्यावी. माझी जिल्ह्यातल्या सर्व जनतेला विनंती आहे, काल रात्रीचा प्रकार जो झाला तो ओबीसीचे नेते माननीय लक्ष्मण हाके आणि माननीय वाघमारे हे त्या मार्गाने भगवानगडाला दर्शनाला जाणार होती. तो मार्ग मातोरीहून जाणार होता. त्या मार्गावरून जाणाऱ्या वाहनावरती अगोदर दगडफेक झाली आणि ती दगडफेक झाल्यानंतर त्याचा ऍक्शनची काही रिॲक्शन झाली, पण त्या ठिकाणी दोन्हीही समाज बांधवांना मी स्वतः फोनवरती, स्पीकर फोनवरती जिथं जिथं जमाव जमला होता आणि पोलीस प्रशासनाला पाठवून आज त्या ठिकाणी पूर्णपणानं शांतता आहे. आणि कृपा करून माझी सर्व समाज बांधवांना विनंती आहे की बीड जिल्ह्यात नाही तर महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्याला शिकवण घालून दिली आहे. आपला गावगाडा ह्या 18 पगड जाती धर्माचा अतिशय आनंदाने, गुणागोविंदाने, सगळ्याच्या सुखादुःखात एकत्र राहतो. हा गावगाडा आणि हा सामाजिक सलोखा आपण सर्वांनीच मिळून टिकवायची गरज आहे. हे एका समाजाची जबाबदारी नाही, पालकमंत्री म्हणून माझी नाही, कुठल्या लोकप्रतिनिधीची नाही, तर महाराष्ट्राचा एक सुजाण नागरिक जो कुठल्याही जातीचा असो, त्या जातीच्या नागरिकांनी आपली जात जी कधी जातच नाही ती विसरून आज सामाजिक सलोखा निर्माण ठेवणं गरजेचं आहे. बीडमध्ये आता पूर्ण परिस्थिती नियंत्रणाखाली आहे. पोलीस प्रशासन जे कोण चुकलं असेल त्या